City News, वसा जनसेवेचा. प्रस्तावित सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती महामार्गाविरोधात अद्यापही शेतकऱ्यांचा रोष शांत झाला नाही. आज भक्तिमार्ग समर्थनार्थ असंख्य शेतकऱ्यांनी रविकांत तुपकरांशी चर्चा केली आहे. दरम्यान भक्तिमार्ग रद्द करून राज्यातील शेतकऱ्यांची जमीन घेऊ देणार नाही असा इशारा यावेळी तुपकरांनी दिला आहे. प्रस्तावित सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती महामार्गाविरोधात अनेक आंदोलने पेटली. गेल्या काही महिन्यामध्ये सुमारे 46 गावातील शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं लक्ष वेधण्यासाठी अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी निदर्शने केली होती. 27 जूनच्या सकाळी अंत्री खेडकरसह अन्य भागात भक्तिमार्ग तातडीने रद्द करावा या मागणीसाठी थाळी बचाव आंदोलन करण्यात आलं होतं. शासन दरबारी आमदारांनी सुद्धा हा प्रश्न गाजवला, परंतु हा प्रश्न रेंगाळलेला आहे. रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन दरम्यान उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी बैठकीसाठी बोलावलं असता तुपकर यांनी पवारांकडे भक्तिमार्ग रद्द करण्याची मागणी केली होती. या अनुषंगाने असंख्य शेतकऱ्यांनी आज तुपकरांना गाठलं आणि निवेदन देत चर्चा केली. शेतकऱ्यांचा विरोध असेल तर राज्यातील शेतकऱ्यांची जमीन घेऊ देणार नाही असा इशारा यावेळी रविकांत तुपकर यांनी दिलाय.
भाऊ, तुम्ही भक्तिमार्ग रद्द करावा अशी अजितदादांकडे तुम्ही मागणी केली होती, शब्द दिला तुम्हाला. आता भक्तिमार्गाच्या समर्थनार्थ शेतकरी तुमच्याकडे आले, काय प्रतिक्रिया आहे?
भक्तिमार्ग होऊ नये यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी माझ्याकडे आले होते आणि त्या शेतकऱ्यांची भावना मी राज्य सरकारच्या बैठकीमध्ये मांडली आणि त्यांनी शब्दसुद्धा दिला उपमुख्यमंत्री अजितदादांनी. आणि आज पुन्हा काही शेतकरी माझ्याकडे आले होते या मार्गाचं, भक्तिमार्गाचं समर्थन करण्यासाठी. पण मी या शेतकऱ्यांना असं सांगितलं की सरकारकडे आमची भूमिका अशी आहे, फक्त या भक्तिमार्गासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच विकास कामांसाठी किंवा महामार्गांसाठी भूमिका आमची अशी आहे की शेतकऱ्यांची संमती नसेल तर एक इंचसुद्धा जमीन जबरदस्तीनं आम्ही घेऊ देणार नाही. शेतकऱ्यांची संमती असेल सरसकट तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु शेतकऱ्यांचा जर का विरोध असेल आणि कवडीमोल दराने जर का शेतकऱ्यांच्या जमिनीत सरकार घेणार असेल तर मग मात्र त्याला आमचा विरोधच राहणार आहे. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांना भूमिहीन करू नका अशी आमची भूमिका आहे. पण सगळ्या शेतकऱ्यांचं एकमत होत असेल तर आमचं काही म्हणणं नाही, आमचं काही स्वतःची शेती जाणार नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय किंवा शेतकऱ्यांचं समाधान केल्याशिवाय कोणताही विकासाचा प्रकल्प सरकारने आणू नये असं आमची भूमिका आहे.
सांगा, कशासाठी आले रविकांत तुपकरकडे तुम्ही?
आज आम्ही सर्व जिल्ह्यातले भक्ती महामार्ग जो जाणार आहे तो बुलढाणा जिल्ह्यातून रद्द करण्याबाबत आधी काही लोकांनी निवेदन रविकांत तुपकर साहेबांना दिलेलं आहे. पण या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्याच्या समृद्धीसाठी आम्ही सर्व शेतकरी या रस्त्याचं समर्थन करत आहे आणि या जिल्ह्याचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही त्यांना घेराव घालून समर्थनासाठी राजी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कोणाला?
आणि रविकांत तुपकर साहेबांना. आणि त्यामुळेच आज आम्ही इथं सर्वजण या समर्थनसाठी आलेलो आहे आणि त्यामुळे या भक्तिमार्गाले आणि जिल्ह्याच्या विकासाला खीळ बसू नये यासाठी आम्ही इथं निवेदन साहेबांना दिलेलं आहे.
शेगाव सिंदखेड राजा हा भक्ती महामार्ग गेल्या 2 दिवसात एक बातमी फिरत होती की रविकांत तुपकर यांनी अजितदादांकडून रोड रद्द झाल्याची बातमी बऱ्याच ठिकाणी व्हायरल होत होती. पण आम्ही सर्व बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, चिखली सर्व तालुक्यातून कुठलाही विरोध नसताना सर्व शेतकरी या ठिकाणी जवळपास 400 ते 500 शेतकरी या ठिकाणी रविभाऊ तुपकर यांच्याकडे आले होते की बा आमचं या रोडला समर्थन असल्यानंतर आपण विरोधाची मागणी का केली? आम्ही योग्य समृद्धीच्या पासपोर्ट मोबदला जर पासपोर्ट मिळाला तर आम्ही सर्व शेतकरी आमची जमीन देण्यास तयार आहोत.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.